जून उजाडलाय, शाळेची लगबग सुरू झाली आहे, निकालाची चर्चा आहे, त्यावर कुठे ॲडमिशन मिळणार हे गणित आहे. त्यात शाळा महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एसटी महामंडळानं मोठा निर्णय घेतला आहे. राज्यभरातील लाखो विद्यार्थ्यांना एसटीचा पास हा त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी शाळेकडून महामंडळ विद्यार्थ्यांची यादी मागवणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना थेट शाळेत सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे रांगेत उभं राहून पास काढण्याची कटकट मिटणार आहे. या संदर्भात 18 जूनपासून एसटी प्रशासनाकडून एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. ग्रामीण भागातील लाखो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला याच एसटीचा आधार असतो. दररोज हिच्या सोबतीनं अनेक विध्यार्थी शाळेचे धडे गिरवतात. गावखेड्याकडून शहराकडे लेकरांना ही लाल परी घेऊन जाते भविष्याच्या पंखांना बळ देण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी. विद्यार्थ्यांच्या घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनानं विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून 66% इतकी सवलत दिली आहे. म्हणजे केवळ 33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एसटी पासचं वितरण केलं जातं. दुसरीकडे केंद्र सरकारच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पहिली ते आठवी शिक्षण घेणाऱ्या मुला-मुलींना मोफत गणवेश दिला जातोय. एक राज्य एक गणवेश या योजनेअंतर्गत 2 गणवेश देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना सुविधा मिळाव्या म्हणून सरकारी पातळीवर हे सकारात्मक कार्यक्रम हाती घेण्यात आले.